22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे आणि या कार्यक्रमाचं प्रक्षेपण हे ऑनलाईन होणार आहे. यावरून सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारसह भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. त्या बोलल्या आहेत की जर राम मंदिराचे प्रक्षेपण ऑनलाईन असं जर होणार असेल तर पांडुरंगाच्या ज्या दोन शासकीय पूजा असतात त्याही ऑनलाईन दाखवाव्यात, यात गैर काय आहे? मुख्यमंत्र्यांना जर ऑनलाईन प्रक्षेपण दाखवायचं असेल तर त्यांनी स्वतःच्या खिशातून याचा खर्च करावा. राज्य सरकार याचा खर्च कसा करणार आहे याची माहितीही आम्हाला घ्यावी लागेल. माझ्या संपूर्ण भागामध्ये दुष्काळ आहे, त्यामुळे दुष्काळासाठी ऑनलाईन मीटिंगला घेतल्या तर बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न सुटतील, हीच खरी प्रभू रामाची सेवा असेल असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
महायुती आहे ती गावागावात या निमित्तानं पोहोचणार आहे.
मला असं वाटतं की असं जर असेल तर पांडुरंगाच्या ज्या पूजा असतात वर्षातून 2 वेळा त्याही दाखवाव्या, त्याच्यात गैर काय एक. आणि जर माननीय मुख्यमंत्र्यांना हे करायचं असेल तर त्यांनी स्वतःच्या खिशातल्या खर्चातून करावं ना, कारण का प्रत्येकाची भक्ती असते. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी जर स्वतःच्या खिशातून खर्च केला तर मी त्याचं मनापासून स्वागत करेन.
राज्य सरकारचा निर्णय.
हा, मग राज्य सरकार खर्च कसा करणार आहे, काय नियोजन करणार आहे याची माहिती आम्हाला घ्यावी लागेल की का कसं करणार आहे, कुठल्या हेडखाली करणार आहे. कारण का माझ्या संपूर्ण भागामध्ये आज दुष्काळाची परिस्थिती आहे, त्याच्यामुळे दुष्काळासाठी पण ऑनलाईन जर मीटिंग घेतल्या तर मला वाटतं बारामती लोकसभा मतदारसंघ आणि pune जिल्हा आणि राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये जी दुष्काळाची परिस्थिती आहे त्याचा अर्थातच मंदिराची आरती दाखवणारे तिचे स्वागतच करतो, पण त्याचबरोबर जर त्यांनी ऑनलाईन मीटिंग घेऊन दुष्काळाचे प्रश्न सोडवले तेही फार मोठी प्रभू श्रीरामाची सेवा होईल.
एकंदर.